कार्तिक पौर्णिमा व्रत कथा. पौराणिक कथेनुसार तारकासुर नावाचा एक असुर राक्षस होता. त्याला तारकाक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली असे तीन पुत्र होते. भगवान शिवाचे ज्येष्ठ पुत्र कार्तिकेय यांनी तारकासुराचा वध केला. आपल्या वडिलांच्या हत्येची बातमी ऐकून तिघे पुत्र खूप दुःखी झाले. तिघांनी मिळून ब्रह्माजींकडून वरदान मागण्यासाठी घोर तपश्चर्या केली. ब्रह्माजी तिघांच्या तपश्चर्येने प्रसन्न झाले आणि म्हणाले की तुम्हाला कोणते वरदान हवे आहे, मागा. तिघांनी ब्रह्माजींकडून अमर होण्याचे वरदान मागितले, पण ब्रह्माजींनी त्यांना या व्यतिरिक्त व्यतिरिक्त दुसरे कोणतेही वरदान मागण्यास सांगितले. तिघांनी पुन्हा विचार केला आणि यावेळी ब्रह्माजींना तीन वेगळ्या नगरांची निर्मिती करण्यास सांगितले, ज्यात सर्वांना बसून संपूर्ण पृथ्वी आणि आकाशात फिरता येईल आणि जे हजार वर्षांनंतर जेव्हा आम्ही भेटू आणि आमची तिन्ही नगर एकत्र येतील आणि जो देव आमच्या नगरीला एकाच बाणाने नष्ट करण्याची क्षमता ठेवेल तोच आमच्या मृत्यूचे कारण असेल. ब्रह्माजींनी त्यांना ते वरदान दिले. तिघे वरदान मिळाल्यावर खूप आनंदी झाले. ब्रह्माजींच्या सांगण्यावरून मय दानवाने त्यांच्यासाठी तीन नगरे तयार केली. तारकाक्षासाठी सोन्याचे, कमलाक्षासाठी चांदीचे आणि विद्युन्मालीसाठी लोखंडाचे गड किल्ले बनवले गेले. तिघांनी मिळून तिन्ही लोकांवर आपले वर्चस्व प्रस्थापित केले आणि देवांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण केले. घाबरून देव भगवान शंकराच्या शिवाच्या आश्रयाला गेले. इंद्राचे बोलणे ऐकून भगवान शिवांनी या दानवांचा नाश करण्यासाठी एक दिव्य रथाची निर्मिती केली. या दिव्य रथाची प्रत्येक गोष्ट देवतांनी बनलेली होती. चंद्रमा आणि सूर्य चाके बनले. इंद्र, वरुण, यम आणि कुबेर रथाचे चार घोडे बनले. हिमालय धनुष्य बनले आणि शोधनाग प्रत्यंचा बनले. भगवान शिव स्वतः बाण बनले आणि बाणाचे लोक बनले अग्निदेव, अग्निदेवता. अशा प्रकारे स्वतः भगवान या दिव्य रथावर स्वार झाले. देवतांनी बनलेला हा रथ आणि तिन्ही भावांमध्ये भयंकर युद्ध झाले. जसे हे तिन्ही रथ एका सरळ रेषेत आले तसे भगवान शिवांनी बाण सोडून एकाच क्षणात त्यांचा नाश केला. या वधानंतर भगवान शिवाला त्रिपुरारी म्हटले जाऊन जाऊ लागले. दरवर्षी कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला हे झाले, म्हणूनच या दिवसाला त्रिपुरारी पौर्णिमा असेही ओळखले जाऊ लागले.